आठवड्यात हिवरखेड पोलिसांची एकाच परिसरात शस्त्रसाठ्यावर तिसरी मोठी कारवाई. हिवरखेड, जिल्हा अकोला. हिवरखेड पोलिसांनी पुन्हा एकदा जबरदस्त कारवाई करत अवैध शस्त्रसाठा उघडकीस आणला आहे. फक्त दोन आठवड्यांत एकाच परिसरात तिसऱ्यांदा अशा प्रकारचा घातक शस्त्रसाठा जप्त केल्याने हिवरखेड शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार अकोला जिल्ह्यातील ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हिवरखेड पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की हिवरखेड शहरातील लकी कॉलनी येथे राहणारे समीरोद्दीन शरीफोद्दीन आणि शरीफोद्दीन इक्रामोद्दीन यांनी त्यांच्या घरात अग्निशस्त्र आणि धारदार लोखंडी शस्त्र अवैधरित्या लपवून ठेवले आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचांच्या उपस्थितीत छापा टाकून एका स्टीलच्या धारदार तलवारी, एका लोखंडी पट्ट्याची तलवार, एका धारदार पात्याची तलवार आणि मॅगझिनसह एक पिस्तूल असा एकूण सोळा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध शस्त्र अधिनियमातील कलम तीन आणि चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील, अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गजानन राठोड, पोलीस हवालदार प्रमोद चव्हाण, पोहेकॉ पंकज मडावी, हो अमोल बुंदे, हो आकाश गजभार, हो प्रमोद भोंगळ आणि महिला पो नेहा सोनोन यांनी केली. याच परिसरातील मागील दोन कारवाया. हिवरखेड पोलिसांनी पंधरावा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर परिसरातील समशेर खा मनवखा, वय बहात्तर वर्षे, यांच्या घरावर छापा टाकला होता. झडतीदरम्यान पोलिसांना तेथून चार लाकडी तलवारी, एक लोखंडी कोयता, एक लोखंडी चाकू, एक तयार केलेले लोखंडी हत्यार आणि दोन लाकडी भाले, लोखंडी पाते असलेले असा दहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल मिळाला होता. या प्रकरणात शस्त्र अधिनियमातील कलम चार आणि पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली होती. यानंतर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हिवरखेड पोलिसांनी अमीर खा तस्लीम खा यांच्या माहितीनुसार छापा टाकून मकसूद खा शेर खा, वय बावीस वर्षे, रा. इंदिरा नगर, हिवरखेड यांच्या घरातून तीन लाकडी तलवारी, एक लोखंडी कोयता, दोन लोखंडी सुरे आणि एक भाला, लोखंडी पाते असलेला असा सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता.
या कारवाईतही आरोपीस अटक करण्यात आली होती. धारणी दुहेरी हत्याकांडाशी संबंध. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धारणी, जिल्हा अमरावती येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात फाजिल बेग अकील बेग आणि नजीम बेग अकील या दोघांची क्रूर हत्या करण्यात आली होती. या दुहेरी खून प्रकरणात रईसुद्दीन इक्रामोद्दीन हा मुख्य आरोपी असून आज हिवरखेडमध्ये ज्यांच्या घरातून शस्त्रसाठा सापडला तो रईसुद्दीनचा सख्खा भाऊ शरीफोद्दीन इक्रामोद्दीन असल्याचे समोर आले आहे. या खून प्रकरणाशी संबंधित इतर आरोपींचे आप्त शेख शाहरुख शेख रोशन, समशेर खा मनव खा, अमीर खा तस्लीम खा आणि मकसूद खा शेर खा यांच्या घरात देखील गेल्या पंधरवड्यात हिवरखेड पोलिसांनी सलग छापे मारून अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. या सर्व कारवायांमुळे हिवरखेड शहरात व परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांमध्ये असा प्रश्न उपस्थित होत आहे की या दुहेरी हत्याकांडाशी संबंधित आरोपींच्या नातेवाईकांच्या घरात आणखीन किती अवैध शस्त्रसाठा लपलेला आहे. पोलीस सूत्रांच्या मते, ऑपरेशन प्रहार अंतर्गत अशा सर्व संशयितांवर काटेकोरपणे लक्ष ठेवण्यात येत आहे आणि अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई सुरूच राहील.